एकीकडे कर्जमाफीवरून शिवसेना भाजपमध्ये खेचाखेचीचे राजकारण सुरू असताना आज 9व्या दिवशी देखील विधिमंडळाचं कामकाज हे विस्कळीत झालं. सकाळीच विरोधकांनी शेतकरी कर्जमाफीचा निर्णय घ्या अशी मागणी करत पायऱ्यांवरती जोरदार घोषणाबाजी सुरू केली. त्यानंतर सभागृहात पुन्हा कर्जमाफीच्या मागणीवरून गोंधळ झाला आणि त्याच स्थितीत आर्थिक पाहणी अहवाल देखील सभागृहात सादर करण्यात आला. मात्र या काळात गोंधळामुळे कामकाज अनेकदा तहकूब करण्यात आलं. तिकडे विधान परिषदेत देखील भाजप आमदारच वेलमध्ये आंदोलन करत असल्यानं राणेंनी सत्ताधाऱ्यांवरती टीकेची झोड उठवली. तर धनंजय मुंडेंनी मुख्यमंत्र्यांच्या विधानाचा खरपूस समाचार घेतला. जर सरकार दुष्काळ आणि गारपीट होणार नाही याची हमी घेत असेल तर विरोधक शेतकरी आत्महत्या करणार नाहीत याची हमी घेईल असं धनंजय मुंडेंनी म्हटलंय. तेव्हा या कर्जमाफीच्या सगळ्या मुद्द्यावरती विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते नारायण राणे यांनी नेमकी काय म्हटलेलं आहे ते जाणून घेऊया.
शेतकऱ्याला शब्द दिला की आम्ही उत्पादन खर्चावर 50% वाढवून हमी भाव काढू. कदाचित सभापती महोदय, हा हमी भाव 50% वाढवून या ठिकाणी या सरकारने दिला असता सभापती महोदय, तर या राज्यातल्या शेतकऱ्याने आत्महत्या केली नसती, त्याची गॅरंटी आम्ही घेतली असती सभापती महोदय. जर दुष्काळ पडणार नाही याची गॅरंटी जर हे सरकार घेत असेल सभापती महोदय, तर विरोधी पक्ष या ठिकाणी आत्महत्या होणार नाही सभापती महोदय, याची गॅरंटी आम्ही घ्यायला तयार आहोत. सभापती महोदय, परवा दिवशी मराठवाड्यात अतिवृष्टी झाली.
त्यामध्ये
सभापती महोदय,
प्रश्न उत्तर होऊ द्या,
एक तर सभागृहाचा अवमान झाला सभापती महोदय.
कंटिन्यू थोडक्यामध्ये घ्या, थोडक्यामध्ये
सभापती महोदय, मराठवाड्यात गारपीट झाली. कदाचित ही गारपीट जर सरकारने थांबवली असती सभापती महोदय, तर शेतकऱ्याच्या आत्महत्या होणार नाही हे विरोधी पक्षांनी सभापती महोदय याची हमी घेतली असती.
थोडक्यामध्ये.
आज आपल्यावर विविध माध्यमातून टीका होते, विविध माध्यम. आपण इथपर्यंत येतो, सभागृहात कामकाज करत नाही. आज काय मतदार जाऊन सांगा, मतदार संघात जाऊन सांगायचं, हा प्रश्न प्रत्येक आमदाराला. आणि त्यामुळे सरकारने एक स्पष्ट भूमिका घ्यावी, हे कर्ज आम्ही देऊ, माफ करू शकतो की नाही, नाही तर नाही. काय असेल बजेट तो आता समोर उद्या येणारच आहे, पण भूमिका तर स्पष्ट पाहिजे, अधिवेशन तर चाललं पाहिजे, जनतेचे प्रश्न सुटले पाहिजे, नवीन कायदे व्हायला पाहिजे, यासाठी सार्वभौम सभागृह आहे ना आपलं, याबद्दल कोणालाच चिंता नाही. आणि म्हणून मला असं वाटतं, आपण सभापती असाल, अध्यक्ष असाल, उपसभापती असाल, सरकार यांनी पुढाकार घ्यावा आणि यातून मार्ग काढावा, काहीतरी मार्ग निघाला पाहिजे ना.